आपल्या भोकर पंचायत समितीचे गट गट शिक्षणाधिकारी आदरणीय वाघमारे साहेब, आमचे मित्र सुपे साहेब, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्येष्ठ कवी अनुरत्नजी वाघमारे सर, ढवळे सर आणि गावातील माझे सर्व पालक मित्र, विद्यार्थी, बंधू भगिनी, मी प्रथमतः या प्रशालेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक नसून माझे मित्र या प्रशालेचे सर्वांचा मी ऋण व्यक्त करतो, धन्यवाद मानतो. त्यांनी माझ्या सेवापूर्ती कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि मला इथं बोलवलं, आमचा जो सन्मान केला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी खूप खूप धन्यवाद मानतो. मित्रो, मी जास्त वेळ घेणार नाही, कारण आमच्या सौनी पूर्ण इतिहास सांगून टाकलेला आहे. आमच्या दैनंदिन जीवनामधल्या किंवा माझ्या जीवनामध्ये एकोणीसशे ब्याण्णव साली ह्या आल्या आणि ब्याण्णव पासूनचा कार्यकाळ जवळपास बत्तीस वर्षाचा कार्यकाळ, या काळामधलं जे माझं वर्तन, माझा स्वभाव हे त्यांनी सांगितलेलं आहे. मी एवढंच म्हणेल, केल्याने होत आहे रे आधी केल्याची पाहिजे. ह्या एकाच शब्दावर माझ्याबद्दल इतक्या लोकांनी लिहिले, तुमच्या पुढे वर्तमानपत्र आहे, त्यांना मी लिहा म्हणून म्हणलो नाही. हे आमच्या सौने सांगितले, प्रेम प्रेम दिलं पाहिजे तरच मिळते आणि मी प्रेम देण्याचा प्रयत्न केलाय. जास्त वेळ घेणार नाही, थोडक्यात मोजक्या बोलतो. तीन वेळेस मी वापस आलो, तीन वेळेस आकाशवाणी नांदेड केंद्रातून त्यांनी मला परत केलं, पण मी पुन्हा गेलो, परत केलं, मी पुन्हा गेलो, पण तिसऱ्या वेळेस मात्र त्यांना घ्यावंच लागलं माझं साहित्य. मुलं शिकलीच पाहिजे हे नाटक जवळपास दोनशे वेळेस गाजलं. आपल्याही गावामध्ये रेडिओ जिथपर्यंत गेला तिथपर्यंत दीडशे दोनशे प्रोग्राम झाले. त्यानंतर एक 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 नाटक, हलवा पाळणा करण्याचा, ज्योतबंदी ज्ञानज्योती, मला शिकायचं आहे, मला आकाश गाठायचं आहे, असे कितीतरी नाटकं.
मी आकाशवाणीसाठी दिली. ही आकाशवाणीचे नाटक देत असताना मुलांसाठी प्रयत्न केला, मुलांना ते नाटक ऐकू घातलं, मुलांना ते त्या पद्धतीचं करायचा प्रयत्न केला. त्यांच्यामध्ये आमच्याकडे कला, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षण हे तीन विषय, तीन विषयाचा संयोग करून मी बाहुली नाट्याच्या द्वारे विद्यार्थी शाळेमध्ये कसे रममाण होतील त्याच्यावर भाता नावाचा चित्रपट काढला, शॉर्ट फिल्म. आणि त्या चित्रपटामध्ये काय भूमिका, एखादं शाळा बाह्य मूल शाळेमध्ये कसं आणता येईल ते सांगण्याचा प्रयत्न केला. धार्मिक चित्रपट दोन आहेत, एक त्यागमूर्ती आहे आणि एक हिमायतनगरच्या परमेश्वर मंदिरावर सुद्धा आता चालू आहे काम. त्याच्यानंतर एक पंधरा शॉर्ट फिल्म मध्ये काम माझं आहे, ते जे की यूट्यूब वरती शॉर्ट फिल्म आहे. फिल्म मध्ये जाण्याचा योग माझा जो छंद होता तो नाटकामध्ये काम करण्याचा, पेपरमध्ये लिहिण्याचा आणि दिवसभर मुलांच्या समवेत या मुलांची कितीतरी फोटो माझ्याकडे अल्बम्स आहेत. किती वर्ष बारावीला केली, पाचच शाळा, पाच शाळांना जिथं जिथं गेलो तिथं तिथं मी म्हणतो ना, शेण पडलं की माती घेऊन उचलते. मी जिथं जिथं गेलो तिथं तिथं मला आजही त्या गावचे लोक मला बोलवतात. ही कशाचं प्रतीक आहे ते आमच्या सौने सांगितलेले. प्रयत्न प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाला यश येत गेलं. हार कधी मानली नाही. फक्त मला जे करता येते, माझ्या विद्यार्थ्यासाठी जे करता येते, माझ्या घरासाठी जे करता येते, माझ्या गावासाठी मी जे काही करता येते, मला मला जे काही शक्य आहे ते करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून म्हणून हा इथे गौरव सोहळा आपण सगळ्यांनी ठेवला, आपल्या सर्वांच्या उपस्थितीत माझा सन्मान केला, म्हणून आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक आणि एक जाता जाता विनंती करेल, जेव्हा केव्हाही मला आपल्या भोकर तालुक्यामध्ये वाघमारे साहेब आवाज द्यायचा फक्त, कोकलर सर या, मी येण्याचा प्रयत्न करेन. माझ्याकडून जे काही देण्यात देण्यासाठी आहे ते देण्याचा योग्य. कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण हे तीन विषय बाहुली नाट्याच्या द्वारे दोन तास मला आपल्या तालुक्यात द्यावेत अशी माझी इच्छा आहे. मी तालुक्यात आणि विना मोबदला मोबदला घेतला जाणार नाही, विना मोबदला. ही मला देण्याचं जे कौशल्य आहे ते कौशल्याचा उपयोग त्यांना ह्या विषय वेगळे आहेत, आपल्या अभ्यासक्रमामध्ये आहेत, आपण त्यांचं गुणगान करतो, त्यांचे सर्व करतो, पण प्रत्यक्षामध्ये आता उद्या पंधरा ऑगस्ट येते, तर पंधरा ऑगस्टसाठी जे फुलं डेकोरेशन हे जे मकर संक्रांती येते त्याचे दोन चार लोक राहतातच, आणि मग हे दोन चार लोक शिकलेले असतात कुठेतरी पाहून आणि म्हणून. आणि आरोग्य शारीरिक शिक्षण मध्ये योग आहे, पायाला लागलेला असताना सुद्धा मी इथे योगा केला, कारण का पायाचा सराव व्हावा. आमचे वटमर सर म्हणायचे कशाला चालले हो, कशाला करा, बघा बघा, म्हणजे त्यांना एवढी काळजी. माझ्या प्रत्येक शिक्षक बंधूंनी माझ्या इथल्या माझ्या पायाला फ्रॅक्चर झालं तर मला इतकं सांभाळून घेतलं खूप खूप. म्हणून हे प्रेम आहे, हा हे आदर आहे. माझ्या अधिकाऱ्यांनी सांभाळून घेतलं. माझ्या सर्व्हिसच्या काळामध्ये माझे प्रत्येक अधिकारी मला चाहतात. का का कारण काय काय कारण? फक्त कवी मन आहे, थोडं थोडेसे चार ओळी करतो, चार ओळी मुलासाठी करतो, चार ओळी समाजासाठी करतो, माझे सादर सादरीकरण करतो. माझे कवी मित्र सुद्धा इथं आलेले आहेत. न कोणत्याच प्रकारच्या आढावेढा न घेता फक्त असा कार्यक्रम आहे म्हणून सांगितलं. आमचे अधिकारी सुपे साहेब खास काय आमचे गायकवाड सर आले आलेले आहेत. हे सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद मानतो, आभार व्यक्त करतो आणि एक विनंती करतो, हा जो डायस आहे या डायस निर्माण करण्यामागे जी माझी भूमिका आहे ते मी आपल्या समोर ठेवतो की ही जी चिमुकली मुलं आहेत त्या मुलांना या डायसचा वापर व्हावा. प्रत्येक मुलगा हा भाषण करणारा वक्ता बनला पाहिजे, वक्ता बनावं ही एक माझी अपेक्षा आहे. म्हणून मी या नाहीतर दुसरं खूप काही देता आला, पण मी निवड केली, सरांना विनंती केली, सर सर असं असं आहे, तेवढाच उपक्रम आपण घ्यावं, या विद्यार्थ्यांना हे डायसचा उपयोग व्हावा, हे स्वीकारावं अशी मी विनंती करतो साहेबांना, आपल्या सर्व व्यासपीठावरील मंडळींना, आदरणीय मुख्याध्यापक सरांना, सर्व शिक्षक बांधवांना विनंती करतो हा डायस स्वीकारावा.